अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत, एकदा त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात, आनंद होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर, हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे, त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित, ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी, तेव्हा भान धरुणी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त, तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अपुचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल तैसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती, बोलावनी पंडितांप्रती सर्व वर्तमान त्या सांगती, म्हणती काय करावे हे नुकसान भराव्यासी, द्रव नाही आम्हापासी, फिर्याद होता अब्रूसी, बट्टा लागेला मुचा. तेव्हा पंडित बोलले, मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असेन. तुम्ही व्हावया कर्जमुक्त, यासी करावे एकयुक्त, तुमचा होऊनी मी मालक, लिहून देतो पेढीवरी. अपुचा भाव वाढला, व्यापारात नफा जाहला, ते सांगावया पंडिताला, मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थाचे दर्शन घेत पूजन करती भक्तीने. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती ऐसी, नाम दिदले त्रिवर्गासी, आणिक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिदले, मारुती हरिभाऊसी म्हटले, तिघे गेले एक रूप. मग समर्थ त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलाविले, तिघासी 3 श्लोक दिदले, मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदलासे समर्थ, तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेचे. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीने दिदला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक. आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम, सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन, मग पंडिता जवळ येऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक. इदमं शिवम इदनं शिवम इदनं शिवम इदनं शिवाहा. 300 रुपया तयाने आणले होते मुंबईहून, त्याच करावे म्हणून विचारले समर्थ. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले तया लागून, त्यांच्या पादुका बनवून येथे आणा सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावयाचे. आज्ञा मिळता तयासे आनंद आले मुंबईसे. हरिभाऊच्या मानसे ध्यास लागला स्वामीचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसपर्यंत देखा, पायी वागवे भक्त सखा दिदला नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शना घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडून. मग छाटी खपणी जोडी समर्थ तयासी दिदली, ती घेऊन तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देते हरिभाऊचे करी, म्हणती जाऊनी सागर तिरी किल्ला बांधून राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार, लोह मोह अनुमात्र चित्ती तू न धरावा. आज्ञा ऐकून ऐसी आनंद झाला मानसी, सत्वर आले मुंबईसे साधू वेश घेऊन. असो हरिभाऊ ते काय केले, ब्राह्मणासी बोलविले, संकल्प करुणी ठेविले तुळशी पत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता, ती करी बहुता कांता घेत उरबडवूनी. विनविते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करांतर, आपुला विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐसी तियेची उत्तरे ऐकूनी स्वामी कुमरे, समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेची. श्रीच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंगा समर्थे स्वामी सुता ते दिदले होते, त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिला. कामठी पुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला से पाही, हरिभाऊ होऊनी गोसावी मठा माझी राहिले.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षोडशाध्याय गूढः. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर, प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येऊन स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थाचा. स्वामी नामाचे भजन, त्यांचे या चरित्राचे कीर्तन, त्याहुने व्यवसाय अन्न स्वामी सुत नेनती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी, तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण, ते लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावित, परमार्थ गोष्टी सांगून. यासी पिच्छात बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पहिले पंचाक्षरी आणून. त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसलेकर, जैसी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुणी पोटी दर्शना आल्या उठाठुठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. एकूण या देव मामलेदार हसूनी देती उत्तर, त्यासी पिच्छात लागले थोर माझे ने धोरण हेचे. ऐसे उत्तर ऐकूनी दुःखित झाले अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत, हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कामठीपुऱ्यात, तेथे राह जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्याची कांता, तेही त्रास देत स्वामी सुता. परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेचे. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीत स्वामी जयंती केलेसी. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुणी स्वामी सुताप्रती आनंदिले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणम वंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामी सुती तयासी लवली अले स्वामी भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी रंगले भजने समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामीची पत्रिका करुणी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यासी आज्ञा केली नगरा वाजवित म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थासी, पाहुनिया स्वभक्तासी परमानंद जाहला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुतानंदे. चेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येतासी दर्शना. त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतई त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकुणी जनचकित होती वर्णती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिलो होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्या विन तो न सेवी अन्नदक. ऐसे दिवस झाले तीन निरहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करुण रसे भरले पूर्ण एकोणी आतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी अवसरी. त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनी आणावे. पाहुनिया समर्थासी उल्हास सुताचे मानसी. धावून या वेगेसी मिठी चरणी घातली. निजसुताचे पाहुनी आनंदिले समर्थ मनी. कर फिरवला मुखावरणी हस्ती धरुणी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवे करी. परी समर्थाची प्रीती करी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्था पुढे करीती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात. स्वामी सुत भजन करीत पायी खडा घालून. एकांत समयी साधूनी समर्थ सांगते तया कानी. आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचने कोणी स्वामी सुद्धा निशब्द होई. कल्पनाच नसाहे त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामीसी ऐसे न करावे काही. मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी. म्हणते आम्ही तव हृदय वास करू निश्चयी. चिंता काही न करावे. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगरा बाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतून नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत. दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभर. तोची रोग निघाला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने वर्तमान ऐकोनी विनवीत समर्थाते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवे करी. म्हणत सुताती सत्वरी मज सानिध्य आणावे. परिसुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याच्या पोटी रात्र दिन सलतसे.
मग सांगती समर्थ, त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी नाही सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेविली ती उडुकी. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा, जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष, श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला ऐसे कैलासवास, सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ विचित्र करणी करली, बैसले स्थान करुणी परिगंध न लाविती. भोजनाते न उठती, धरणीवरी अंग टाकीती, कोणा संगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार, श्रुत झाला समाचार, स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वर जवडी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकुणी करती आकांता, तो दुःखद समय वर्णिता, दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई, परतून आल्या पायी, बोलल्या काय समर्थाते. सुता आपुला भक्त सोन, अकाली पावला का मरण, मग स्मरती हे चरण, त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी, उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी, ओढून बळेसी मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर, उतरला भवदस्तरी तुस्तर, ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसो सत्यमध्याय गूढः. श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभं भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असता सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी, त्या समयी मोरपाखरांसी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावा. मोर पांखरा मोर पांखरा, समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाडा, मोठ्या मोठ्याने ओरडती. आमुच्या पाऱ्याची वीट जतने करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपवून ठेविले विटेसी, ती दिले पाहिजे आम्हासी, त्याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुता मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवढा अज्ञान, दादा तयाचे अभिज्ञान, त्याचे शरीर असमाधान कृश होत चालले.
काकूबाई ते तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, 4 वेळा जेऊ घालयासी, आरोग्य होऊनी बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करीती, दादासी झाली आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कोठे जातील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत स्वामीचे. ते म्हणते काकूबाईसी, पादुका स्थापन करायासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान, त्यात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. समर्थ वृत्त कोणी म्हणती द्यावे पाठवून, बाळा आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुणाचे बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती, दादासी पाठवले केजे प्रती, पादुका स्थापना झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवकरा सांगती, त्यासी मुंबईस पाठविती, ब्रह्मचार्यासी आज्ञे करीती, त्यासी स्थापा गादीवरती. दादासी करुण गोसावी, मुंबईची गादी चालवावी, स्वामी सुताची यास द्यावी, कफनी जोडी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशते दिवस निशी, गोसावी होऊन दादासी चालवावे आपण. दादा जरी अज्ञात होता तरी अशी गोष्टी करिता, न कारण न हेची सर्वता, न रुचे चित्ता त्याची. या परी ब्रह्मचाराने पहिली खटपट करुणी शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐसा समयासी आज्ञा केली भुजंग्यासी, घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणून सत्वरी तरा म्हणते त्यावरी, आज्ञेप्रमाणे सेवे करी करिता ती तैसेच. श्रीच्या पादुका श्री पडता उपरती झाली त्याच्या चित्ता, हृदय प्रकटिला ज्ञान सविता, अज्ञान गेले लयाला. धन्य गुरुचे महिमाम पादुका स्पर्श करुण चाले तत्काळ ब्रह्मज्ञान, काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती, काकूबाई दचकली चित्ती, म्हणे समर्थ दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जे समर्था आपण हे काय करिता, दादाची या शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले तियेसी, जेव्हा बडे वाटीला आम्हासी, तेची करू त्या समर्थासी, व्यर्थ बडबड करू नको.
काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बनून टाकीला आपण मारून, इतुकेची पुरे झाले. एकूणी ऐसा वचनाला समर्थासी क्रोध आला, घाला म्हणती बाईला खेड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडिला अनर्थ, नाना अपशब्द बोलत भाडपिटीत स्वहस्ते. परी समर्थ समयी तिकडे लक्ष दिले नाही. दादासी बोलावले गोसावी, कफनी जोडी अर्पिले. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेशी, ते पाहुणे काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले, अधिकच कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले, काय सांगितले तयासे. अनुसया तुझी माता, तिजपाशी भिक्षा माग आता, अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे पाहुनी बाईने क्रोधविष्ट अंतकरणी, म्हणे तुझे हे करणे लोक पावदा कारण. एकोणी मातेची उक्ती दादा तिच प्रती बोलती, ऐके सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे एकोणी वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी, स्वामी सुताच्या गादीवरी बसोनी संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोद अष्टाध्याय गूढः शिरस्तु शुभं भवतु.